तर यशोमती ठाकूर, बळवंत वानखेडे हे मातोश्रीवरती दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी ते मातोश्रीवर आलेत. तर धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव या देखील सध्या मातोश्रीवरती उपस्थित आहेत. महायुतीची एक मोठी मदत झालेली होती. अमरावती लोकसभा असेल किंवा धुळ्याची लोकसभा जी असेल त्याच्या उमेदवार विजयी करण्यासाठी आणि त्यामुळेच बळवंत वानखेडे आणि शोभा बच्छाव या धुळ्याच्या नवनिर्वाचित खासदार आहेत, त्या देखील सध्या दाखल झालेल्या आहेत मातोश्रीवरती. उद्धव ठाकरे यांच्या वतीनं ठाकरे सेनेची एक महत्त्वाची मदत आपल्याला पाहायला मिळालेली होती आणि त्यामुळे एक विजय जो आहे तो पाहायला मिळालेला होता. शोभा बच्छाव या साधारण तीन साडेतीन हजारांनी विजयी झालेल्या होत्या धुळ्यामधून. अधिक माहिती घेऊयात, देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, ह्या महत्त्वाच्या भेटीगाठी आता आपण पाहतोय, कारण एक मोठं योगदान उबाठा गटाचं या संपूर्ण लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेससाठी सुद्धा तितकंच महत्त्वाचं. काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जे आहे ते चांगलंच यश मिळालेलं आहे आणि त्यानंतर हा सगळा गाठीभेटीचा सिलसिला जो आहे तो सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खास करून मातोश्रीवरती यापूर्वी देखील काँग्रेसचे जे अनेक नेते असतील, उमेदवार असतील, त्यांनी येऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. एकमेकांना जी मदत झालेली आहे त्यावरून कुठेतरी आभार प्रदर्शन जे आहे ते या ठिकाणी केलं जात आहे. त्याचसोबत आज देखील महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत ते मातोश्रीवरती घडताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर असतील, तिथले अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे असतील, धुळेच्या खासदार शोभा बच्छाव असतील, हे काही वेळापूर्वी जे आहेत ते मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. मातोश्रीवर जे आहेत ते काँग्रेस नेत्यांची जी आहे ती उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे उबाठा गटाचे जे नेते आहेत त्यांच्याबरोबर चर्चा घडती आहे आणि आता लोकसभा निवडणूक तर पार पडलेली आहे आणि आगामी सगळ्यांचं लक्ष असणार आहे ते म्हणजे विधानसभा निवडणूक. त्यामुळे या अनुषंगाने देखील महत्त्वपूर्ण चर्चा ज्या आहेत ते या सगळ्या नेत्यांच्यामध्ये भेटीमध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. प्रज्ञा.
नक्कीच नक्कीच धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय की येत्या काळातल्या विधानसभा सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि झालेला हा जो विजय आहे त्यात शिवसेनेचा सुद्धा एक मोठा वाटा आपल्याला पाहायला मिळतोय.